खून प्रकरणातील आरोपींवर मिरजेत खुनी हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. एक हल्लेखोर ताब्यात, रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त, अन्य तिघे पसार. निखिल कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुडगी यांच्यावर आज बुधवारी मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. मात्र पोलिसांच्या तात्काळ आणि सतर्क कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. पीएसआय दत्तात्रय पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या एक आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेतील इतर तीन आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. सदर दोन्ही आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असता हा प्रकार घडला. त्यावेळी एक संशयित व्यक्ती आरोपींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्याला ताब्यात घेताच त्याच्या साथीदारांनी पळ काढला. प्राथमिक तपासानुसार सुरुवातीला एकाने हल्ला करायचा आणि नंतर उरलेल्या तिघांनी आरोपींवर झडप घालायची असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र पोलिसांच्या दक्षतेमुळे हा कट फसला. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे दाखल झाले असून तपास सुरू आहे. या प्रकारामुळे मिरज शहरात खळबळ माजली आहे.